लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकतीस मेच्या भागामध्ये आजच्या भागामध्ये कला आता अद्वैतचा पूर्णपणे जीव वाचवणार आहे आणि या सगळ्यामध्ये चांदेकरांचा वंशज असलेला अद्वैत आज कलाच्या कलाच्याच मुळे जिवंत असणार आहे. एकतीस मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सगळेजण डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. नैनाने जळकं मुळकं खायला वाढलेलं असतं, त्यावरती सरोज चिडते. सरोज म्हणते, काय हे, कुणालाही हे अन्न खायची काही गरज नाहीये, सगळ्यांनी हे अन्न ठेवून द्या. असं म्हटल्यावरती कला सांगते, कुणी काळजी करू नका, फक्त मला दहा मिनिटं द्या, दहा मिनिटात पिठलं भाकरी बनवून आणते, मग पटकन आपण सगळ्यांनी जेवूया. असं म्हटल्यावरती मग मात्र आबा म्हणतात, बघितलंस रोहिणी, तू कम्पेअर करतेस ना, एक तर यामध्ये कला आणि नैना या दोघींना कम्पेअर करण्यासारखं लांब लांब पर्यंत काहीच नाहीये आणि कला सर्व गुण संपन्न आहे हे हिने आज सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, यापुढे नैना आणि कला यांच्यामध्ये कोणतीही कॉम्पिटिशन लावू नकोस, नैना नेहमीच हारणार. आणि नैना तू जरा ना तुझ्या रूम मधून उतरून स्वयंपाक खोलीत येत जा, इकडे काय चाललंय काय नाही हे पाहत जा, जरा कलाला मदत करत जा, तिच्यासमोर जरा स्वयंपाक खोलीत राहत जा. या सगळ्यामुळे स्वयंपाक खोलीतल्या चार गोष्टी तुला समजतील आणि थोडा तरी तुला ज्ञान येईल. यावरती मग मात्र नैना उद्धटपणे बोलते, आबा ती माझी अवस्था अशी आहे ना, या अवस्थेमुळे मला काही स्वयंपाक जमला नाही. आबा म्हणतात, अवस्था? अगं स्वयंपाक करण्यासाठी अवस्थेचं काहीच नसतं आणि अवस्थेचं म्हणशील ना तर तू आई बनणार आहेस ना, तू आई बनणार आहेस तर आईच्या हाताला एक वेगळी चव असते ग. आपल्या बाळाला आपल्या हातचं खाऊ घालणं हे काही वेगळाच आनंद असतो. तो आनंद तुला घ्यायचा असेल तर लवकरात लवकर कलाच्या हाताखाली जरा तरी स्वयंपाक शिकून घे. असं म्हणत आबांनी आता मात्र इकडे बरोबर नैनाला उभी आडवी शब्दांनी फोडून काढलेली असते. नैनाकडे तर बोलायला काहीच नसतं. त्यानंतर आबा म्हणतात, हे बघा आपण सगळ्यांनी उद्याच्या उद्या देवदर्शनाला चाललेलो आहोत, मी प्लॅनिंग केलेलं आहे, सगळे चांदेकर देवदर्शनासाठी चाललेले आहेत. यावरती अद्वैत म्हणतो, आबा अहो पण आत्ताच आपल्याला स्वामीनाथनची खूप मोठी डील मिळाली आणि ही डील पूर्ण करण्यासाठी दिवस फार कमी आहेत आबा, मी आलो तर ह्या डीलचे दिवस कमी होतील आणि मला ही डील पूर्ण करणं शक्य होणार नाही. आबा म्हणतात, ठीक आहे, तुला डील पूर्ण करायची आहे ना, तू नको येऊस, तू थांब इथे आणि सोबत कला तू सुद्धा थांब, म्हणजे घरची जबाबदारी सगळी तू नीट घेशील. आता कला आणि अद्वैतला दोघांनाच थांबायला सांगितलं म्हटल्यावरती रोहिणी म्हणते, आबा ऐका ना, राहुलला पण इकडे ठेवा, तो सुद्धा या सगळ्यामध्ये मदत करेलच की स्वामीनाथनच्या डीलमध्ये. यावरती आबा म्हणतात, पहिली गोष्ट म्हणजे ही ना ही जी देवदर्शनाची मी हे पिकनिक काढले ना, ही राहुल आणि नैना यांच्यासाठी. यांच्या लग्नाच्या वेळेला कसं आहे ना, काही गोष्टी नीट घडल्याच नव्हत्या. या गोष्टी नीट न घडल्यामुळे देवदर्शन करून सगळं काही सुरळीत होईल म्हणून या दोघांसाठी देवदर्शन आहे. आणि दुसरं म्हणजे स्वामीनाथनच्या डीलमध्ये राहुलचं काम काय ग, राहुलने केलंय काय ग स्वामीनाथनच्या डीलमध्ये? त्यामुळे राहुल इकडे थांबणार नाही, तर आपण सगळे चाललेलो आहोत आणि आता अद्वैत आणि कला इथे थांबतील. मग सरोजमध्येच टुमणं करते, आबा मी नाही आहेत, मी सुद्धा इकडेच थांबते. आबा म्हणतात, सरोज तू थांबायची काही गरज नाहीये, अगं अद्वैतच्या भल्यासाठी त्याला नाही प्रार्थना करतायत, पण तुला तर प्रार्थना करता येते ना. मग जर का बाकी सगळं घर चाललंय तर अद्वैतसाठी प्रार्थना करायला तुला नको का यायला? त्यामुळे तुला यायला पाहिजे म्हणजे पाहिजे, कुणीही काही मला एक्सक्यूज द्यायचा नाही. कला आणि अद्वैत सोडून बाकी सगळे देवदर्शनात चाललेत आणि हेच सत्य आहे असं म्हणत आबांनी फायनली आपला निर्णय सांगितलेला असतो. आणि मग ते श्रीकांतला म्हणतात, श्रीकांत आपल्या सगळ्यांना पुरेल अशी एक बस बघ बरं, आपण सगळे चांदेकर बसने छोटीशी पिकनिकच काढूया असं म्हणत आबांनी श्रीकांतला बस बघण्यासाठी सांगितलेली असते. श्रीकांत म्हणतो, हो आबा तुम्ही काळजी करू नका, मी ताबडतोब बस बुक करतो, उद्याच्या उद्या आपण निघायचं आहे ना असं म्हणत आता इकडे सगळी सगळी पिकनिक फायनल होते, बस ठरली जाते आणि सगळेजण दुसऱ्या दिवशी किती वाजता जायचं हे सगळं ठरतं. तोपर्यंत अद्वैत आणि कला एकमेकांकडे पाहत बसतात आणि अरे देवा, म्हणजे पुरे दोन दिवस एकमेकांचेच तोंड बघायला लागणार, कारण एक दिवस हे लोक जाणार आणि दुसऱ्या दिवशी येणार. म्हणजे या दोन दिवसामध्ये कला आणि अद्वैत हे दोघंच जण घरामध्ये आणि कला विचार करते, अरे देवा म्हणजे ह्या खडूस आणि खडूसच फक्त तोंड बघायचं दोन दिवस, ते काय खरंच आता हे सगळे दोन दिवस कसे जाणार काही कळतच नाहीये असं म्हणत दोघं जण एकमेकांवरतीच आता रागारागात पाहत असतात. तोपर्यंत संगीता इकडे कसली तरी यादी करत असते. तर दिनकर म्हणतो, काय ग यादी कसली चालले ही? यावरती संगीता म्हणते, काही नाही हो, दहा किलोचे पापड करणार आहे. यावरती दिनकर म्हणतो, दहा किलो? अगं दहा किलोचे पापड करायचे काय आहेत तुला गरज? यावरती संगीता म्हणते, असं कसं? अहो माझ्या हातचे पापड बऱ्याच लोकांना आवडतात ना, म्हणून मी पापडांची ऑर्डर घेतलेली आहे. दिनकर म्हणतो, हे बघ हे सगळं करायची काही गरज नाहीये, तू घरच्या पुरते पापड कर आणि गप्प बस बरं. एवढी दहा किलोचे पापड करून तुझी तब्येत बिघडली तर काय करायचंय आपण? असं म्हणत फायनली आता तो संगीताला तू आराम कर हे सांगत असतो. पण संगीता म्हणते, तुम्ही दिवस रात्र काम करताय, तुम्ही मोलमजुरी करताय, तुम्ही हमालीची कामं करताय आणि मी मी पापड करू नये ते काही नाही. दोघांनी मिळून हातभार लावायचा आहे तरच लवकरात लवकर हे कर्ज आपल्या डोक्यावरचं फिटेल आणि लवकरात लवकर आपलं घर हे कर्जमुक्त होईल. त्यामुळे तुम्ही जितके प्रयत्न करताय तितकेच प्रयत्न मी सुद्धा करणार असं म्हणत संगीता आता दहा किलो पापडांची ऑर्डर घेऊन किती सामान लागेल, किती ॲडव्हान्स घ्यायचा हे सगळं हिशोब करत असते. इकडे कला रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती कला जरा उरकाउरकी करत असते, सगळं आटपत असते, फडकी मारत असते, धूळ सगळी झाडत असते. अद्वैत चिडतो आणि काय चाललंय तुझं?
माझ्या रूममध्ये येऊन हे सगळं करायचं ना मला गरज नाहीये. अगं जरा बेसिक मॅनर्स कर, मी काहीतरी काम करतोय आणि तू इथे झटका झटकी करायला येत आहेस, असं म्हणत तो आता कलावती ओरडतो. कला म्हणते मग तुला बेसिक नियम नाही का कळत? म्हणजे आपल्या रूममध्ये बसलेला आहेस, रूममध्ये बसल्यावरती रूम जरा स्वच्छ ठेवावी, आजूबाजूचा परिसर प्रसन्न ठेवावा, जेणेकरून आपल्याला काम करायला उत्साह येतो, या साधं कळत नाही का तुला? अद्वैत म्हणतो तुला इथे प्रवचन द्यायला बोलवलेलं नाहीये, हे बघ जास्त शहाणपणा करू नकोस. यावरती कला म्हणते खरं सांगू का तर तुला देवदर्शनाला जायची गरज होती, म्हणजे तुझा हा इगो आहे ना, हा अति इगो हा जरा देवदर्शनाला जाऊन कमी आला असता. यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो हे अति इगो काय असतं, म्हणजे तू जशी अति आगाऊ आहेस तसं का? कला म्हणते तुला ना तुला फक्त शब्दाला शब्द देता येतो, पण देवदर्शनाला गेला असतास ना तर जरा तरी मॅच्युरिटी दे, म्हणून देवाने तुला आता जरा काहीतरी दिलं असतं, त्यामुळे तुला देवदर्शनाची जास्त गरज आहे. यावरती अद्वैत म्हणतो मला नाही, तुला देवदर्शनाची गरज आहे, तुझा हा आगाऊपणा आहे ना हा जरा कमी करण्यासाठी. असं म्हणत दोघं जण एकमेकांशी कचा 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 भांडत असतात आणि एकमेकांना शब्दावरती शब्द, आगाऊ अति आगाऊ हे बडबड चालूच असते नेहमीप्रमाणे. तोपर्यंत इकडे सोहम काजूला भेटायला बोलवतो. काजूला भेटायला बोलवल्यावरती सोहम म्हणतो काय भाई आज चेहरा काय पडलाय तुमचा, म्हणजे अशा चेहऱ्याने तुम्ही काही बरं वाटत नाही आहात, काय झालंय तरी काय? म्हणजे नेहमीच आपल्या गुंडाच्या स्टाईलने बोलताना ते आपल्याला भारी आवडतं, असा पडलेला चेहरा घेऊन काय चांगला दिसत नाही तुम्ही, झालंय काय, नेहमीसारखं काय नाही वागत आहे, असं म्हणत सोम सोहम एक ना शंभर प्रश्न आता इकडे काजूला विचारत असतो. काजू बिचारी उदास अंतःकरणाने त्याच्याकडे पाहते. सोहम म्हणतो बोल ना काय झालंय, मला खरं कळलंच पाहिजे. यावरती काजू हो नाही करता करता आपला सगळा प्रॉब्लेम सोहमच्या समोर मांडते आणि ती म्हणते काय सांगू, म्हणजे आईने ज्या वेळेला नैनाताईचं लग्न ठरलं होतं ना त्यावेळेला खूप मोठी अमाऊंट कर्ज म्हणून घेतली होती आणि त्या कर्जाचे हप्ते फेडण्यासाठी आमचं घर सुद्धा गहाण टाकलेलं होतं. आता ते कर्जदार आमच्या घरासमोर रोज देणेकरी म्हणून उभे राहत आहेत आणि आईकडे आणि बाबांकडे हप्ते द्यायला पैसे नाही आहेत आणि कलाताईची स्कूटर सुद्धा त्या लोकांनी ओढून नेलेली आहे. घरामध्ये दोन वेळचं जेवणासाठी अन्न पण नाहीये. या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला आपल्या आईबाबांची मदत करायची आहे, काय करता येईल असं म्हणत आता इकडे काजू सोहमकडे सोल्युशन मागत असते. सोहमला या सगळ्यामध्ये फार काही समजत नसतं, पण तो हे सगळं ऐकल्यावरती खूप सारे पैसे काढतो आणि काजूच्या पुढे करत म्हणतो हे घे माझ्याकडून छोटीशी मदत, म्हणजे या सगळ्यामध्ये जे हप्ते थकलेत ना ते हप्ते भरायला तरी मदत होईल. यावरती काजू विचार करते ह्याचे जर का पैसे मी आत्ता घेतले ना तर नक्कीच मला हप्ते भरता येतील, पण पण मला ना आत्मसन्मानाने पैसे मिळवायचे आहेत. माझ्या घरच्यांनी आत्तापर्यंत कधीच कुणाकडून उपकार करून पैसे घेतलेले नाही आहेत, त्यामुळे या सगळ्यामध्ये मी सुद्धा ह्याचे उपकार नाही घेऊ शकत. आणि काजू म्हणते, हे बघ, मला मदत तर हवी आहे, पण तुझी ही अशी पैशाची मदत नको आहे. स्वाभिमानाने मला काहीतरी काम करून माझ्या आई वडिलांचं हे ओझं कमी करायचं आहे आणि या सगळ्यामध्ये मला मात्र काहीतरी नोकरी वगैरे शोधायला पाहिजे. असं म्हणत ती सोहमचे पैसे परत ठेवते. सोहम म्हणतो, हे बघ, आत्ता सध्यानं आम्ही देवदर्शनाला चाललेलो आहोत, आम्ही सगळे देवदर्शनाला चाललेलो आहोत, घरी फक्त कलाताई आणि अद्वैत दादाच आहे. या सगळ्यामध्ये तू तोंडवरती करून घरी जाऊ नकोस बरं का. आणि हे बघ, तुझा जो प्रॉब्लेम आहे ना त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन मी देवदर्शनावरून आलो ना की आपण काहीतरी तुझ्या नोकरीचं किंवा कामधंद्याचं बघू. आत्ता सध्या मी जाऊन येतो. आणि खरं सांगू का तर मी तुला हेच सांगण्यासाठी बोलवलं होतं की आम्ही देवदर्शनाला चाललोय, घरी फक्त अद्वैत दादा आणि कलाताई आहे, त्यांना काही डिस्टर्ब करायला जाऊ नकोस. असं म्हणत सोहम सगळा प्रकार आता इकडे काजूला सांगत असतो. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे चांदेकर आता बॅगा वगैरे भरून देवदर्शनासाठी निघतात. बस आलेली असते आणि सगळ्यांचे कपडे भरून आलेले असतात. आता एक दिवसासाठी नैना इतकी भली मोठी बॅग घेते ते पाहून रजनी म्हणते, अगं नैना, आपण एकच दिवसासाठी चाललोय, तू इतकी मोठी बॅग का बरं घेतलीस? यावरती नैना म्हणते, कसं आहे ना काकी, मला ना एक दिवस असो किंवा दहा दिवस माझं सगळं सामान मला लागतं. तर नैना म्हणजे जन्मजात हायफाय महा जन्माला आल्यासारखी बोलत असते, जन्मजात श्रीमंत असल्यासारखी बोलत असते. आणि ती सांगते, कसं आहे ना, माझे कपडे, माझं स्किन रुटीन, माझं हेअर रुटीन आणि माझा मेकअप या सगळ्याचे, माझं डाएट या सगळ्यामध्ये ज्या गोष्टी लागतात ना त्या गोष्टी मला बाहेर पडले तर घेऊनच जायला लागतात, म्हणून मी ही बॅग भरलेली आहे, याच्याशिवाय मी कुठे बाहेर पडतच नाही. असं म्हणत मोठेपणा मिरवत नैना आता सगळ्यांच्या समोर मूर्खपणाचं प्रदर्शन करत असते. तितक्यात तिथे कला येते आणि रजनी काकू, हे बघा, याच्यामध्ये ना मेथीचे ठेपले केलेले आहेत, अजून तुम्हाला प्रवासामध्ये खाता येतील असे अनेक पदार्थ मी करून ठेवलेले आहेत, हे पदार्थ तुम्ही प्रवासात खा. रजनी म्हणते, काय ग कला, या सगळ्याची किती गरज होती? खरंच गरज नव्हती ग, तू इतकं स्वतःहून करायची काय गरज होती, आम्ही रस्त्यामध्ये काही ना काही घेतलं असतं ना. यावरती कला म्हणते, कसं आहे, प्रवासामध्ये जर का आपल्याला घरचं खायला मिळालं ना तर आपला प्रवास सुद्धा सुकर होतो. हे सगळं तुम्ही तुमच्याजवळ ठेवा, जेणेकरून तुम्हाला प्रवासात भूक लागली तर पटकन खाता येईल. यावरती आबा म्हणतात, चला चला, झाली का सगळी तयारी? तितक्यात तिकडे अद्वैत येतो आणि आबा म्हणतात, अद्वैता हे बघ, म्हणजे सगळी जबाबदारी तुझ्यावरती सोपवून जातोय हा, अगदी जबाबदारीने वाग, कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा करू नकोस, कोणत्याही प्रकारे तुम्हाला दोघांनाही एकत्रच राहायचं आहे, या घराची जबाबदारी घ्यायची आहे. यावरती कला म्हणते, आबा तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना, मी घराची जबाबदारी उत्तमरित्या सांभाळेन. असं म्हणत कला आता आबांना आश्वासन देते. अद्वैत म्हणतो, आबा तुम्ही काळजी करू नका, मी सुद्धा पेढीवरती योग्य पद्धतीने आपला प्रोजेक्ट पूर्ण करण्याचं काम करेन. फायनली सगळेच जण आता मात्र बाहेर जायला निघतात. तोपर्यंत नैना कुरघोडी करत अंजूला बोलवते आणि अंजूला सांगते, बघ आम्ही सगळेजण बाहेर चाललोय ना, तर तू आणि आपल्या घरातले बाकीचे दोन नोकर हे पण सुट्टीवर जा. अंजू म्हणते असं काय करताय? अहो कलाताई आणि अद्वैत दादा यांना घरामध्ये गरज लागू शकते ना, मी तरी किमान थांबते. यावरती अंजूला आता ओरडत तिकडे नैना म्हणते बघ मी या घरची मालकीण आहे, मी सांगितलं ना की तुम्ही तिघांनी जा म्हणजे जा, माझं म्हणणं ऐकायचं नाहीये का तुला? मी जे सांगते तेच होईल, तुम्ही तिघांनी इकडून निघून जा. असं म्हणत आता मात्र अंजूला आणि दोन नोकरांना मुद्दाम कामावरून काढून आता नैना निघून जाते आणि विचार करते, कला तू एकटीच इकडे राहा, मी तिकडे मस्तपैकी माझा ना पिकनिक एन्जॉय करते, तू आणि अद्वैत इकडे कामं करा आणि दोघांनी इकडेच बसून राहा. असं म्हणत नैना आता स्वतःशीच खुश होते की कसा कलाला धडा शिकवला, कसं कलाला आपण आता कामाला जुंपलं आणि निघून जाते. पण तिला माहित नसतं या सगळ्यामुळे ती आणि अद्वैत आता जवळच येणार असतात. तोपर्यंत इकडे आता काजू मोबाईलमध्ये काहीतरी पाहत असते. दिनकर म्हणतो काय ग काजू, अगं संगीता आली नाही का अजून? यावरती काजू म्हणते काय माहिती, खूपच वेळ झाला नाही का? असं म्हणत दोघं जण संगीताची वाट पाहत असतात, तिला कॉल करत असतात, पण तितक्यात संगीता तिकडे येते. संगीताला पाहून आता दिनकर म्हणतो काय ग किती दमलीस, आणि तुला म्हटलं ना कशाला ह्या सगळ्या ऑर्डर घेतेस, पण तुला काही ऐकायचंच नाहीये, तुला ऑर्डरच घ्यायची आहेत तर मग आपल्या घरातलंच काम कर ना. यावरती संगीता म्हणते नाही नाही, मी ना हे सगळं सामान आणलंय, आता मी दहा किलोचे पापड बनवणार. आता हे सगळं बघून काजूला वाईट वाटतं, आपण आई वडिलांसाठी काहीच करू शकत नाही, आपल्याला काहीतरी काम करायला पाहिजे जेणेकरून कर्जाचे हप्ते आपल्याला भरता येतील. काजूचा हाच विचार चालू असतो आणि आता ती काहीतरी कामधंदा शोधण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत अद्वैत किचनमध्ये येतो आणि अंजू अंजू माझ्यासाठी जेवण बनव बरं असं म्हणायला लागतो. त्यावरती कला म्हणते अरे घरात कोणीच नाहीये, तू आणि मीच आहे, घरातले सगळे नोकर सुट्टीवर गेलेत, तुला काय हवं असेल तर मला सांग. यावरती अद्वैत म्हणतो का घरातल्या नोकरांना सुट्टीवरती का पाठवलंस तू? यावरती कला म्हणते अरे मी नाही पाठवलं, मला खरंच माहित नाहीये कोणी पाठवलं ते, पण ते नाही आहेत खरं इकडे. पण अरे पण त्यांना सुट्टी नको का, ती पण माणसंच आहेत ना, त्यांना सुद्धा सुट्टीची गरज असते म्हणून गेले असतील ते, एवढं काय. यावरती अद्वैत म्हणतो मग माझ्या जेवणाचं काय? कला म्हणते मी म्हटलं ना की मी तुझ्यासाठी काहीतरी बनवते, तुला जे काही खायचं आहे ते तू मला सांग, मी बनवून देते. यावरती अद्वैत म्हणतो काही नाही, तुझ्या हातून काहीतरी खाण्यापेक्षा मी बनवून खाईन, टोमणे कोण खाणार तुझे? कला म्हणते अरे ऐक, मी तुला काहीतरी बनवून देते. पण अद्वैत काही ऐकायला तयार नसतो. फ्रीज उघडतो, फ्रीजमध्ये दोन अंडी सापडतात, ती अंडी काढतो आणि काय नाही, दोन अंडी आहेत ना, माझं काम नक्कीच होऊन जाईल, या दोन अंड्यांनी माझं जेवण बनवून जाईल. आणि मग तो मोबाईल काढतो, मोबाईलमध्ये अंड्याचं ऑमलेट कसं बनवायचं हा पूर्णपणे व्हिडिओ सिलेक्ट करतो, तो व्हिडिओ पाहतो आणि किती सोपं आहे हा अंड बनवणं, दोन मिनिटात मी असं ऑमलेट बनवतो ना की जगात कोणी भारी ऑमलेट बनवलं नसेल. असं म्हणत अद्वैत आता हे सगळं करायला घेतो आणि कांदा कापण्याची वेळ येते.
कांदा कापायचा कसा हे तर त्याला कळतच नसतं. उभा आडवा जसा कापता येईल तसा कांदा कापत असताना कला म्हणते, हे बघ मी खिचडी लावते आहे, तू ती खिचडी खाऊन घे आणि मी तुला ऑमलेट पण करून देते ना. अद्वैत म्हणतो, काही गरज नाही, चार हात लांब राहा, जगात भारी ऑमलेट बनवणार आहे मी, असं म्हणत तो आता कलाला आपल्यापासून लांब राहायला सांगतो आणि मला जे बनवता येतं ते मी नक्की बनवणार, याच्यामध्ये तुझं काही मला गडबड नको आहे, तू निघ बरं इथून, असं म्हणत कलावती डाफरतो आणि कलाला बाजूला करतो. कला सुद्धा त्याची मजा बघत बाजूला उभी राहते. अद्वैतला काहीच करता येत नसतं, ऑमलेट काय करता येणार, ऑमलेट म्हणजे पुरं जळलेला आता काळा कोळसा बनलेला असतो. अद्वैत विचार करतो, काय बनवले नक्की हे मी, म्हणजे हे मला तरी खाता येईल ना. अद्वैतला कळत नसतं की आता हे खाऊ तरी कसं, पण न खाऊन पर्याय पण नसतो, कारण कलासमोर फुशारक्या मारत मी ऑमलेट केलंय, मी ऑमलेट केलंय हे बोललेलं असतं. फायनली डायनिंग टेबलवरती जळकं ऑमलेट घेऊन आता अद्वैत बसलेला असतो आणि इतकं जगात भारी घाणेरडा ऑमलेट कोणी बनवू शकत असेल असं मला वाटत नाहीये असं म्हणत टेस्ट करतो तर जळका कुचका वाजत असतो. कला म्हणते, हे बघ ते ऑमलेट राहू दे, मी खिचडी बनवलेली आहे ना, पटकन खिचडी खाऊन घे. यावरती अद्वैत म्हणतो, ही मिळमिळीत खिचडी कोण खाणार ग, मी असं हे मसालेदार ऑमलेट खाणार आहे, कळलं, तुझी खिचडी बाजूला ठेव, असं म्हणत तो आता कलाची खिचडी खाण्यासाठी नकार देतो आणि ते जळकं ऑमलेट खात असतो. कला खिचडी खाऊन झोपायला निघून पण जाते. आता मात्र अद्वैत विचार करतो, काय करू, भूक तर लागलेली आहे, हे तर मला काही अजिबात करता येणार नाही. आणि त्याच वेळेला अद्वैत आता डबा काढतो, डब्यामधून श्रीखंड भरलेलं असतं ते श्रीखंड काढतो, आंबा काढतो आणि ते थंड थंड श्रीखंड आणि आंबा असं कॉम्बिनेशन खातो, ज्याची अद्वैतला ॲलर्जी असते. आणि या सगळ्याचा परिणाम असा होतो, रात्री हे सगळं खाऊन झोपल्यामुळे अद्वैतची खाडकन झोप उघडते आणि या सगळ्यामध्ये अद्वैतला जाग येते आणि तो आता चक्रावतो. तो कलाला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. कला झोपी असते, पण अद्वैतचा जीव वाचवण्यासाठी कला उठणार आणि मध्यरात्री उठून अद्वैतचा जीव वाचवणार. या सगळ्यामुळे अद्वैत कला एकत्र येणार का हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.